पासून माझी भूमिका स्पष्ट केली आहे.
पण तुम्ही प्रेसमध्ये थांबलं पाहिजे का नाही? एवढी चूक आहे का नाही हे सांगा मला. प्रदेश अध्यक्षांनी मध्ये पाहिजे का बाहेर पाहिजे? दाराच्या मध्ये पाहिजे का बाहेर पाहिजे?
प्रेस संपलेली होती आणि ऐका ना, प्रेस
मग प्रेस संपल्यावर तो बाहेर येऊन कट असला.
प्रेस संपलेली होती आणि प्रेस संपल्यानंतर घाडगे साहेबासाठी आम्ही थांबलो. इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचा बाईट त्या ठिकाणी चालू होता आणि घाडगे साहेबांनी लोकशाही मार्गाने त्या ठिकाणी त्यांनी निवेदन दिले, त्याच्याबद्दल वाद नाही. आणि राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी त्याची नोंद घेतली आहे. आता ह्याच्यापेक्षा आणखीन काय पाहिजे तुम्हाला एवढं सांगा.
घेतली नोंद, पण आता आमच्याकडे समस्या तुमच्याकडे शेतकऱ्याच्या मांडाव्यात का नाही?
मांडल्याच पाहिजे.
मग मांडा आले की त्याला जोड्यानं चपलीनं मार, चप्पल काढून मारले का कार्यकर्ते? आणि विषय तिथं काय झालं सांगतो साहेब.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ही भूमिका नाही.
तिथं काय झालं सांगतो. उदगीर तालुक्यातले तिघ जण आहेत.
कोण आहे तिथे?
आमच्याकडे आहेत उदगीर तालुक्यातले तिघ जण आहेत, तुम्हाला देतो त्यांचं नाव असेल देतो, मोबाईल नंबर असेल देतो, माझ्याकडे आहे.
कोण कोण नाव सांगा?
मी जिल्हा अध्यक्ष म्हणून सांगतो.
एक भूमी नावाचा होता पोरगा, त्याला लगेच पक्षातून काढून टाकला आम्ही.
भूमने नावाचा. आणि ह्याने बी अजून एक आपला ते देवरीला हे आहे आपला शिक्षक आहे, शिक्षक आहे आपला उदगीरला
उदगीरचं कोण आहे?
मला उदगीरचं कोण आहे सांगा?
मनोज काय मनोज कन्नाडे, मनोज कन्नाडे सुद्धा आहे.
अहो दत्ताभाऊ, उदगीरचे कोण आहेत सांगा साहेब.
मनोज कन्नाडे सांगला भुमने झाला, उदगीरला राहते त्याला, उदगीरला राहते नेता मनोज.
नेहमीचे येते.
मला काही माहित नाही सर.
मनोज कन्नाडे सुद्धा आहे.
त्याचं नाव
त्याला मी फोनवरती बोललो असताना मी माफी मागितला त्यानं मला.
शिक्षक आहेत, संस्था आहेत.
हा.
मी म्हणलो तुला माफी देऊन चालणार नाही, मी भाऊची चर्चा करून मी तुला बोलणार. आणि पण असे नकोय की बुवा आता ही सगळे जवळची त्या ठिकाणी भाऊ मी तिथून 7 मिनिटं अगोदर आलो.
हे बघा दत्ता भाऊ, कोण जवळचा आणि कोण लांबचा याचं घेणं देणं नाही मला.
पक्षामध्ये काहीच नाही.
जो माझा सक्का भाऊ जरी चुकला चुकला तर त्याला माफी नाही,
आणि हक्काने तुम्हाला फोन का बरं लावलो? भाऊ आम्हाला 2 मिनिट वेळ देतील. मनोज पाटील तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष विजय पाटील, माझे कार्यकर्ते सगळे
माफी नाही त्याला. अरे मी आता दौरा सोडून तुम्ही तर आला म्हणल्यावर इकडे आलो अगोदर मी काही दुसरा
म्हणले तुमचा आधी अभिनंदन, धन्यवाद तुम्ही बोलल्याबद्दल. तुमच्या मनातल्या शंका तुम्ही, पण तुम्ही होतो साहेब तिथं, आम्ही तुम्हाला जन्मल्यापासून ओळखीता.
नाही नाही, बोललो नाही, माझं काम आहे. अरे साहेब,
तुम्ही सुद्धा एक कार्य आमचा विजय म्हणला असतो का आम्हाला अभिमान वाटला असता की
आता तिथं नव्हते ना, हे कुठे होते?
मध्ये होते मी.
अरे बाबा, ह्यांनी उलट त्याला निवेदन देऊ दिले, सगळं करू दिले. हे ह्यांनी तिथं गेले काय त्याला हे केलंय आणि आम्ही सांगितलं की त्यांना जे काय करते ते करू द्या.
तुम्ही बघितलं की आम्ही तुम्ही शांत बसू नका आणि साहेब सुद्धा शांत बसून होते. बाबासाहेब पाटील.